घ्या बाहेर वडा. एक बाजारीची पिशवी द्या.
पिशवी आणा एकदम साधी पिशवी आण करून एक पटकन.
आरामात, तुमच्याकडे नाही ते. घेऊ का एक? माझ्यावर लक्ष तिथं, तुमच्यावर नाही. घ्या ना थोडी बाहेर घ्या ना मोकळ्याच्यात.
आवाज करेल.
या इकडं घ्या, रोडवर घ्या.
हे द्या ना.
घ्या, सोडू नका, पक्की धरा फक्त. गेलं का बाजारात थैली आणायला गेलं कोणी? घ्या रोडवर घ्या. या धामणी सापापासून आपल्याला काहीच भीती नाही. तुम्ही एवढे फोन लावा लागले, हे साप राहू द्यायला पाहिजेत माहिती आहे का? आता हे नेले ना तर इथं विषारी साप येतील. त्याच्यामुळे हर टायमाला मी सांगतो, धामणी असतील तर राहू द्या. हा भीती वाटते बरोबर आहे.
बारीक बारीक लेकरं.
खेळवा हातावर खेळवा,
म्हणजे याच्या दंशाचा काहीच फरक नाही पडत.
काही अडचण नाही. विनाकारण कुठला साप चावत नाही. त्याच्या अंगावर जर पाय पडला तर साप स्वतःच्या संरक्षणासाठी चावणार, एक तर धरताना चावणार. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अडीअडचणी साप बसेले, आपण तिथं चुकून हात टाकला, आपल्याला थोडी माहिती तर साप आहे म्हणून, तर तशा टायमाला 3 वेळेस साप चावू शकते.
नाही.
अच्छा अच्छा.
तसा विनाकारण साप चावत नाही. थैली आणायला कोण गेलं बाजाराची?
हा, गेले गेले.
नाग नाही, धामण आहे, धामण. पूर्ण पिवळसर आहेत पोटाला, बघू शकता.
नाग नाही लाग.
सोडू नका, सुटा लागली की सांगा.
अजिबात आता नाही सोडत. आता माझ्या मैत्रिणी झाल्या.
त्या दिवशी एक पकडला, दोन राहिले होते. गेले आनंद.
गवतात मजा येईल यार त्यांना.
गवतात म्हणजे लपायला जागा भेटते ना.
सर, तुमच्याकडे फोन आहे ना? त्याच्यात थोडा उभा व्हिडिओ घेतो.
<laughs>
नाही, मग आता ते आपल्या आयडिया
मारा आणि टॉर्च मारा, काय अडचण नाही. कोणता एरिया येतो? बालाजीनगरच येते का? <coughs> बालाजीनगर या ठिकाणी देवराव सरांनी आपल्याला कॉल केला होता मित्रांनो. बघू शकता इथं दोन्ही सापाचा मिलनाचा टाईम चालू होता, मिलन चालू होतं. पण मिलन नाही म्हणता येणार, हे दोन सापं एका मादीसाठी भांडणं करत असतील आणि जो जिंकला तो त्या मादीकडे जात असतो.
नाही, खेळत असतील कदाचित.
धामण साप. बालाजीनगर या ठिकाणी आपण हे दोन बिनविषारी साप रेस्क्यू केलेत. इंग्लिश नाव इंडियन रॅट स्नेक, सगळ्यात जास्त उंदीर खाणारा बिनविषारी साप, शेतकऱ्यांचा खरा मित्र.
<clears throat> याला ओळखायचं कसं बघू शकता, तोंड निमुळतं, तोंडावरती उभ्या रेषा आणि पोटाला पूर्ण पिवळसर.
दोन दोन साप आहे वाटतं. छोटा बी आहे.
लांबीला 12-12 फुटापर्यंत वाढतात, पण भीतीमुळे हा साप जास्त प्रमाणात मारला जातो. तर हा साप मारू नका. या सापापासून आपलं शेतीचं जे नुकसान उंदरं करतात त्या उंदरांना सगळ्यात जास्त हे साप खातात, धामण साप. म्हणून या सापांना शेतकऱ्यांचा खरा मित्र मानला जातो.
ठीक आहे दादा, ठीक आहे.
एक मिनिट थांबा.
चांगलं नाही.
दोन्ही आत गेल्यावर सोड सर, समोर तोंड धरून घ्या, घ्या धरून,
नाही.
वापिस येईन का.
आता
लयच घामाला आहे.
आता धामणीपासून काहीच भीती नाही आपल्याला, पण राहू द्यायला पाहिजे, आपण ठेवतच नाही धामणी.
हा हा हा
सगळ्यात गरीब आणि सगळ्यात चपळ साप, म्हणजे माणसाला जरी बघितलं तर पळून जाणारे साप आहेत.
हा हा हा
आता इथे खेळायला लागलेत, भांडणं करायला लागलेत, त्याच्यामुळे ते राहिलेत.
हा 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 हा.
नाही, सगळ्यात जास्त उंदीर खाऊन शेतकऱ्याची मदत करणारा साप आहे. ठीक आहे, धन्यवाद.